मी संध्या प्रकाश कुलकर्णी Yashovani Diwali Anka 2025साठी वाचत आहे माझी एक कविता. कवितेचं नाव आहे कविता नावाची मैत्रीण. तशी तिची आणि माझी जुनीच ओळख आहे, अगदी शाळकरी असल्यापासून. पण तिचे विश्व वेगळे होते, माझे जग माझ्या संसारा इतकेच होते. अधूनमधून भेटत होतो तसे, पण अगदीच वरवरचे बोलणे, तू कशी मी कशी इतकेच. हळूहळू आयुष्याचा दुसरा टप्पा आला, संसाराचा गाडा पुढल्या हाती दिला. मग मी बघू लागले जगाकडे नव्याने, तिच्याशीही बोलू लागले प्रेमाने. बोलता बोलता मनातलेही काहीबाही सांगू लागले, तिनेही ते समजून घेतले. आता आमची मैत्री फुलू लागली आहे. कदाचित तुमच्यापर्यंतही तिचा गंध येईल.